धन्यवाद बुवा. गजराच्या माध्यमातून पाच सहाशे गाणी बुवानी म्हटलानी, बरेचसे चुक्यो काढल्यानी आहेत. चुक्यो म्हणणार नाही, पण बराचसा सांगलानी आहे. नक्कीच बुवा पुढच्या टायमाक प्रयत्न करणार. आणि बुवानी माका पाखरू म्हटलानी हा, आता मी त्यांचा पाखरू आहे. त्यांचा माझ्यावर एवढा प्रेम हा म्हटल्यावर माका पुढची बारी माका देणारच होते लवकर. माझा चांगलाच विश्वास हा. बाकी बुवा जबरदस्त. माका वाटतं तुम्ही माझी बारी बघला होताशी वाटतं YouTubeवर. मग टोपी बिपियाचा बरा तुमका समजला. असा मी म्हणणारो होय, कारण ही आपल्या हिंदू धर्मात एका जास्त मान हा. वारकरी टोपी हा. ह्यो जो पेहराव हा, ह्यो वारकरी पेहराव. आणि बुवा मगाशी सांगूचा राहून गेला की आमच्या बारीचं जे YouTubeसाठी शूट करतात ते आमचे ऋषिकेश मेस्त्री, आपला कोकण म्हणून त्याचं चॅनल आहे, ज्यांनी आमचं कोकण, आमचं कोकण म्हणून त्याचं चॅनल आहे. सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि त्याच्या काय ती घंटी दाबा, बेल आयकॉन दाबा. बुवा कसा, माझे जे चुलत आजोबा होते ना, ते बुवा होते. त्याच्यानंतर माझे जे सख्खे आजोबा होते, ते जे आपण भजनातले संत म्हणतो पारुनाथ, म्हणजे त्यांच्याशी त्यांची दोस्ती होती, म्हणजे भजनाशी संबंधितच माझा घराणा. शिवाय माझ्या मामाचे जे बाबा, ते पण अकडच्या भागातले गाजलेले बुवा होते. त्याच्यामुळं शब्दफेक करताना विचार करूची लागतात, तेवढी जबाबदारी आहे. त्याच्यामुळं बोलताना पण विचार करूचो लागतो, नाहीतर तुम्ही साधारण म्हणजे माझ्या वयाचो पोरगो असतो एका विचार गप बसत नाही मी. बाकी बुवानी गाणी भरपूर म्हटलानी, पण भक्तीविषयी किंवा देवीविषयी काय सांगलानी नाही, असा माझा मत आहे. गाणी भरपूर म्हटलास.
त्यांची फरमाईश अशी आहे की त्यांका मनशाना चंगळ्या बोले. फरमाईश आहे. नाही तर म्हणतात पुढच्या बारी एक येवचा नाही. परत एक चंगळ्या बोले. हा, चंगळे. बुवा, आपण विठ्ठलाचं वर्णन करताना विठ्ठलाच्या पायाखालची जी वीट बघता, ती वीट कशापासून बनलेली आणि त्या विटेचं नाव काय, ह्या सांगण्याचा थोडक्यात प्रयत्न करतोय. एकदा इंद्र आणि चंद्र अहिल्या पतिव्रतेची पतिव्रत भंग करण्यासाठी गेले होते आणि तेव्हा गौतम ऋषींनी त्यांका अडवून शाप दिला. चंद्राक शाप दिला की तू काळो पडशील आणि बुवा इंद्राक शाप दिला की तुझ्या अंगावर फोड उठतील. आणि त्या ऋषींचो शब्द हा तो, तो नेत्यांचो शब्द नाही हा. सकाळी बदलो ऋषींचो शब्द म्हटल्यावर तो खरो होणारच. आणि त्याप्रमाणे झाला, चंद्र काळो पडलो आणि इंद्राच्या अंगावर फोड उठले. आता इंद्र म्हणजे देवांचो राजा, देवांचो राजा इंद्र. जर देवांचो राजा जर विद्रूप दिसूक लागलो तर त्याका राजा म्हणणार कोण? म्हणून इंद्र पृथ्वी तलावावर असणारी अनेक तीर्थ करूक लागलो, परंतु त्याका काय फरक पडेना, त्याच्या अंगावरचे फोड जात नाही होते. म्हणून त्यांनी शंकराची आराधना केला, शंकराक प्रसन्न करून घेतला आणि शंकराक आपली परिस्थिती सांगितला. शंकरान सांगला, एक लोहदंड दिला शंकरान इंद्राक आणि सांगला, ह्यो लोहदंड ज्या ठिकाणी तरात, ज्या ठिकाणी पाण्यात तरात, त्या ठिकाणी तू स्नान कर, तरच तुझं जे पाप हा, तर पाप भंग होय आणि तुझ्या अंगावरचे फोड जातील. शंकरान सांगल्याप्रमाणे इंद्र पुन्हा तीर्थ करू लागलो आणि तीर्थक्षेत्र करता करता पंढरपुरात इलो आणि पंढरपुरात एक क्षेत्र हा लोहदंड नावाचा, त्या ठिकाणी तो लोहदंड तरलो आणि त्या ठिकाणी आंघोळ करून स्नान करून इंद्राचं पाप नाहीसा झाला. मग इंद्रान म्हटलं की देवा, माझा पाप तू नाहीसा केलंस तर माका तुझ्या चरणाशी जागा दे, युगानुयुगा माका तुझ्या चरणाशी जागा दे. तर त्या लोहदंडाची देवान वीट तयार केला आणि त्या विटेक नाव दिला इंद्र. त्या विटेक सहा बाजू असतात, आपण ते षडविकार म्हणून संबोधतात. तर त्या विटेचं नाव चंद्र, आपलं इंद्र. या पण बुवा सांगू हवा.
गाणी काय सगळेच म्हणतात. गाणीच हवी असती तर ऑर्केस्ट्रावाले बोलवला असते, आमका नाही बोलवला. भजन म्हटल्यावर भक्तीचो महिमा सांगणं ह्या आपला काम आहे. संतांच्या विचारांची देवाणघेवाण, संतांच्या विचारांची, संतांचे विचार आपण त्यांच्यासमोर वाढूचे आणि ता करणं ही काळाची गरज आहे. कारण जोक्स काय सकाळी मेसेजद्वारे व्हॉट्सअपवर येतात, पण संतांचे विचार ते सांगूसाठी तुमच्यासारखं, माझ्यासारखं मी म्हणणार नाही, तुमच्यासारखं एक ज्ञानी माणूस लागता. तुम्ही आता या भजनात अनेक वर्षा काढलास तर मी तुमका ज्ञानी म्हणू शकतो, बरोबर ना? त्याच्यामुळं बुवा, माझा म्हणणं असा की प्रत्येक बुवान कमीत कमी एक अशी पुराणातली कथा सांगू हवी की ती लोकांपर्यंत पोचवू हवी. बघा, तुमका जास्त काय बोलणार नाही मी, जास्त म्हणजे काय बोलणार नाही अभंगातनं. अभंग घेतोय. अभंग असं की माझ्या वडिलांचे दैवत कृपाळू हा पंढरीनाथ. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा त्या विठ्ठलान कृपा केला आणि आमका या भक्तांच्या आणि भजनी बुवांच्या घरात आमका जन्म मिळाला. ही ह्या जन्माची किंवा मागल्या जन्माची पुण्याई नाही, हे जन्मजन्मीचे पुण्य आज ह्या जन्मात आमचे फळाक इले. सा ग म प म प म प नि प म प म ग. ग म प नि प स नि स प नि म प म ग ग म. माझ्या वडिलांचे दैवत माझ्या वडिलांचे दैवत कृपाळू हा पंढरीनाथ, कृपाळू हा पंढरीनाथ, कृपाळू हा पंढरीनाथ. दैवत माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत पंढरीनाथ. पंढरीसे जाऊ चला, पंढरी जाऊ चला, पंढरीसे जाऊ चला, पंढरीसे जाऊ चला, पंढरी जाऊ चला. भेटू रखुमाई विठ्ठला, भेटू रखुमाई विठ्ठला, रखुमाई विठ्ठला, कृपाळू हा पंढरीनाथ. पुंडलिके बरवे केले, पुंडलिके बरवे केले, पुंडलिके बरवे केले, पुंडलिके बरवे केले.
आ आ आ आ आ आ आ पसनी सपनी म प म ग ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा. पुंडलिके बरवे केले तैसे भक्तीने गोविले, भक्तीने गोविले. कृपाळू हा पंढरीनाथ. एका जनार्दनी नीट, एका जनार्दनी नीट, एका जनार्दनी नीट, एका जनार्दनी नीट. हो पायी जडली से वीट, हो पायी जडली से वीट. जडली से वीट. कृपाळू हा पंढरीनाथ. माझ्या वडिलांचे दैवत, बुवानी ज्या रागात रूपावली म्हटलं आणि तो राग हा. माझ्या नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला, मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला. भक्तासाठी तो जगजेठी कुब्जे तीरथ झाला.
भक्तासाठी तो जगजेठी तुझे तीरथ झाला. नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला, मनमोहन विदुरा घरच्या भक्षुनी कन्या परमानंदे झाला. विदुरा घरच्या भक्षुनी कन्या परमानंदे झाला. नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला, मनमोहन मुरली. भक्ती सुखे सुखावला, एका जनार्दनी दोन्ही वारा. भक्ती सुखे सुखावला, एका जनार्दनी दोन्ही वारा. नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला, मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरली, मोहन मुरली, मोहन मुरलीवाला. पखवाज घे.
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा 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 माझा, ज्ञानोबा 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 माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद. पुन्हा एकदा या मंडळाचे आभार मानतो, तसेच बुवांचे देखील आभार मानतो. जर बोलण्याच्या ओघाओघात बुवांना कुठचा अपशब्द गेला असेल, कुठचा चुकीचा शब्द माझ्या मुखातून आला असेल, तर मला तुमचा छोटा मुलगा, तुमचा छोटा भाऊ समजून मला माफ करा. धन्यवाद.